महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे शहरातील अभय कॉलेज परिसरात निवडणूक आयोगाच्या एका वाहनात काही ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट मशीन आढळून आल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत माजी आमदार अनिल गोटे यांनी बोगस मतदान टाकण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप केला आहे. तर दुसरीकडे गाडीत सापडलेले हे व्हीव्हीपॅट मशीन आणि ईव्हीएम मशीन राखीव असून गैरसमजुतीतून हा प्रकार झाल्याचा दावा संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांनी केला आहे. यानंतर संबंधित वाहन पोलीस ठाण्यात आणत ते वाहन पुढे धान्य गोडाऊन या ठिकाणी रवाना करण्यात आले. या वाहनावर शंभर फुटी रस्त्यावर काही अज्ञातांनी आडवत संबंधित ईव्हीएम मशीन हेराफेरी करण्यासाठी आणला असल्याचा संशय घेत काही तरुणांनी दगडफेक केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे आता धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात अज्ञात लोकांनी या विरोधात गाडी फोडली, या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याची माहिती पोलीस अधिकारी यांनी यावेळी दिली.
हा प्रकार मुळामध्ये गैरसमजातून तयार झालेला आहे. अ, या ठिकाणी आमचे जे सेक्टर ऑफिसर आहेत ते अ, त्यांच्या पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांना दिलेल्या राखीव मशीन घेऊन अ, त्यांना जे मतदान केंद्र त्यांच्या अधीनस्थ आहेत त्या ठिकाणी ते थांबलेले असताना अ, काही अ, समुदायाला अ, लोकांना असा गैरसमज झाला की अ, या ठिकाणी ही मशीन घेऊन अ, काय करतायत आणि त्या अ, गैरसमजापोटी अ, ही घट मॉब जमा झाला, गर्दी जमा झाली. परंतु आता आम्ही या ठिकाणी अ, सगळं आम्ही व्हेरीफाईड केलं. या ठिकाणी स्वतः एस डी पी ओ साहेब आणि मी आम्ही दोघे तिथे आलो होतो. आमचे सेक्टर ऑफिसर ज्यांच्या बाबतीत ही घटना घडली, अ, सगळं बघितले सगळे मशीन्स. ती मशीन सगळी राखीव मशीन्स आहेत, आमचे दोन मशीन्स जे गाडीमध्ये आहेत ती. आणि अ, ते आमच्या त्या त्या गाडीमध्ये आमचे जे अ, नियुक्त केलेले पोलीस कर्मचारी देखील होते. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची अनियमितता किंवा कुठल्या प्रकारची अशी ज्या पद्धतीने अफवा आहे अशी कुठली घटना घडलेली नाही.